गेल्या 2 महिन्यापासून महाराष्ट्रात महायुती की महाविकास आघाडी, राज्यात कोणाची सत्ता येणार, कोणाला बहुमत मिळणार, मतदारांचा कौल कोणाला मिळणार यावर अख्ख्या महाराष्ट्रात सातत्याने चर्चा होत होती. आत्ताच 20 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेचे मतदान झाले असून राज्यात जवळपास 65% मतदान झालेलं आहे. मतदान झाल्यानंतर लगेचच विविध संस्थांचे एक्झिट पोल हे जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यातून आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार काही संस्थांच्या एक्झिट पोलनुसार राज्यात महायुतीची सत्ता येणार असून भाजपा सर्वात मोठा पक्ष होणार आहे. तर काही पोलनुसार राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार असून काँग्रेस सर्वात मोठा पक्ष होणार आहे. तर काही संस्थांनुसार जवळपास या दोघं युतींना किंवा आघाडींना सारखेच सीट मिळणार असून इतर पक्ष किंवा तिसरी आघाडी हे किंग मेकर ठरणार आहेत. याचाच घेतलेला सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी राहुल, आपलं Gappa Goshti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपल्याकडे आलेला आहे लोकशाही रुद्र या संस्थेचा एक्झिट पोल. तर या संस्थेनुसार राज्यामध्ये महायुतीला 128 ते 142 जागा मिळणार आहेत, तर महाविकास आघाडीला जवळपास 125 ते 140 जागा मिळणार आहेत आणि इथे इतर पक्षांना 18 ते 23 जागा मिळणार आहे. तर याकडे बघता आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की युती आणि आघाडीला जवळपास सारखे सीट मिळत असून इतर पक्षाचे जे अपक्ष उमेदवार असतील किंवा तिसरी आघाडीचे जे उमेदवार निवडून येतील ते ज्यांच्याकडे जातील त्यांना सरकार स्थापित करणार येणार असल्याचं दिसून येत आहे. म्हणजेच अपक्ष इथे किंग मेकर ठरणार आहे. दुसरी संस्था आहे इलेक्ट्रॉल एज. तर या संस्थेच्या एक्झिट पोलनुसार राज्यात महायुतीला 118 जागा, तर महाविकास आघाडीला 150 जागा, तर इतर पक्षांना जवळपास 20 जागा मिळणार आहे. या संस्थेच्या एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडीला जवळपास 150 जागा मिळतील, म्हणजेच महाविकास आघाडीचं इथे सरकार येणार असल्याचं दिसून येत आहे. यानंतर तिसरी संस्था आहे ती म्हणजे मॅट्राईज. तर या संस्थेनुसार महायुतीला 150 ते 170, महाविकास आघाडीला 110 ते 130, तर इतर पक्षांना 8 ते 10 जागा मिळणार आहे. तर या संस्थेनुसार राज्यात महायुतीचं सरकार येणार आहे. यानंतरची संस्था आहे पी मार्क्यू. तर या संस्थेच्या एक्झिट पोलनुसार राज्यात महायुतीला 137 ते 157, तर महाविकास आघाडीला 126 ते 146 जागा मिळणार असून इतर पक्षांना जवळपास 28 जागा मिळणार आहे. जर तुम्ही हे आकडे लक्षात घेता तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की इथे जवळपास दोघं युती आणि आघाडींना सारखेच सीट मिळत आहे. तर इथे सुद्धा अपक्ष हे किंग मेकर ठरणार असल्याचं समजून येत आहे.
यानंतर दैनिक भास्कर या मराठी संस्थेचा एक्झिट पोल आलेला आहे. यानुसार राज्यात महायुतीला 125 ते 140, महाविकास आघाडीला 135 ते 150, तर अपक्षांना 20 ते 25 जागा मिळणार आहेत. यानंतर चाणक्य या संस्थेचा सुद्धा एक्झिट पोल आलेला आहे. त्यांच्यानुसार राज्यात महायुतीला 152 ते 160, तर महाविकास आघाडीला 130 ते 138 आणि इतर पक्षांना 6 ते 8 सीटे मिळणार आहेत. म्हणजेच या चाणक्य या संस्थेनुसार राज्यात महायुतीचं सरकार येणार असल्याचं समजून येत आहे. यानंतरचा पुढचा पोल आहे तो म्हणजे पोल डायरी या संस्थेचा. या संस्थेनुसार राज्यात महायुतीला 122 ते 186, तर महाविकास आघाडीला 69 ते 121 जागा मिळणार असून इतर पक्षांना इथे जवळपास 0 जागा मिळणार आहे. म्हणजेच या पोल डायरीच्या संस्थेनुसार राज्यात महायुतीचं सरकार येणार असल्याचं आपल्याला समजून येत आहे. यानंतर मित्रांनो, पीपल पल्स या संस्थेने सुद्धा आपला एक्झिट पोल दिलेला आहे. त्यांच्यानुसार राज्यात महायुतीला 182, तर महाविकास आघाडीला 97 आणि इतर पक्षांना जवळपास 9 जागा मिळणार आहे. तर या सर्वेनुसार आपल्याला समजून येतं की राज्यात महायुतीचं सरकार येणार आहे. त्यानंतर अजून एक संस्था आहे, ती म्हणजे ICPL. तर या संस्थेनुसार राज्यात महायुतीला 124 ते 156, तर महाविकास आघाडीला 129 ते 159 आणि इतर पक्षांना जवळपास 0 ते 10 जागा मिळणार आहे. तर या संस्थेनुसार आपल्याला समजून येतं की दोघांना सारखेच मतं मिळत असून, म्हणजे सारखे सीट मिळत असून इतर पक्ष इथे हे किंग मेकर ठरणार असल्याचं समजून येत आहे. तर मित्रांनो, वरील संस्थेने जे एक्झिट पोल आपल्याला दिलेले आहे ते त्यांनी एक सॅम्पल कलेक्शन केलेलं असतं. म्हणजेच मतदान केंद्राच्या बाहेर ते उभे राहून मतदारांना विचारत असतं की तुम्ही मतदान कोणाला केलं. त्यानुसार त्यांना जे सॅम्पल सर्वे मिळतो त्या सर्वेनुसार त्यांनी हा एक्झिट पोल बनवलेला असतो. राज्यात बऱ्याचदा असं झालेलं आहे की एक्झिट पोल हे खोटे ठरलेले आहेत. तुम्ही आत्ता विचार करू शकता की हरियाणामध्ये सुद्धा एक्झिट पोलमध्ये काँग्रेस विजयी होणार होतं, परंतु तिथे मात्र उलटं झालं, म्हणजे बीजेपीचं सरकार तिथे आलेलं आहे. त्यामुळे एक्झिट पोलवर भरोसा न करता आता पुढील 2 दिवस आपण मतदानाच्या निकालाची वाट बघा. 2 दिवस मस्तपैकी आराम करा. येणाऱ्या 23 तारखेला निवडणूक आयोगाकडून जेव्हा मतदानाचा निकाल जाहीर केला जाईल तेव्हा आम्ही आपल्या चॅनलवर सर्व निकाल डिटेलमध्ये सांगणारच आहोत. तर अशा पुढील अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला काय वाटतं राज्यात कोणाचं सरकार येईल ते आम्हाला तुम्ही कमेंट करून कळवा. तर राज्यात महायुती की महाविकास आघाडी, त्यानुसार त्यानंतर इतर पक्ष किंगमेकर ठरतील का, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद. जय महाराष्ट्र.